नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे मंदास डेलिशियस किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहे हेल्दी आणि पौष्टिक सूप. तर आता पावसाळा चालू आहे, थंडगार मोसम चालू आहे, सर्दी खोकला मुलांना होतं, त्याच्यासाठी गरमागरम असं सूप बनवणार आहे रेस्टॉरंटसारखं घरीच. तर मुलं असे पण भाज्या फळं खात नाहीत, तर सगळ्या भाज्या घालून व्हेज सूप बनवणार आहे मी. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. एक चमचा तेल घेतलेलं आहे मी, थोडीशी अद्रक घेतलेली आहे अर्धा इंच एवढी मी कट करून, आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या त्या पण कट करून घेतलेल्या आहेत. छान फ्राय करून घ्यायचं. एक हिरवी मिरची घेतलेली आहे कट करून, एक हिरवी मिरची घेतलेली आहे कट करून, ते पण ह्याच्यात फ्राय करून घेणार आहे. एक सिमला मिरची घेतलेली आहे कट करून, एक गाजर घेतलेलं आहे कट करून, हे पण छान असं फ्राय करून घ्यायचं. अर्धा स्वीट कॉर्न घेतलेलं आहे मी, ते पण चॉपरमध्ये थोडंसं असं बारीक करून घेतलेलं आहे, जास्त नाही, थोडंसं असं बारीक करून घेतलेलं आहे. ते पण छान फ्राय करणार आहे मी. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, मीठ थोडंसं कमी घातलं तरी पण चालेल. आणि एक चमचा मिरे पावडर घेतलेली आहे मी. छान टेस्टी आणि चटपटीत असल्यामुळे मुलांना जबरदस्ती करायची गरज नाही, मुलं आवडीनं सूप पितात आणि सर्व भाज्या पण मुलांच्या पोटात जातात. आता इथं मी चार लो ते चार ते पाच माणसांसाठी सूप करणार आहे. तर इथं मी दोन लिटर एवढं पाणी टाकणार आहे याच्यात.
तर मी दोन लिटर पाणी टाकलेलं आहे. पाणी अर्ध झाल्यानंतर त्यात कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. तोपर्यंत मोठ्या गॅसवर, फुल गॅसवर मी शिजू देणार आहे पाणी अर्ध होईपर्यंत. तर बघू शकता आता आपलं सूप मी दोन लिटर पाणी टाकलं, त्यातलं अर्ध झालेलं आहे. आता एक चमचा कॉर्नफ्लॉवर मी चांगला असं पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे पातळ. आता ते ह्याच्यात मिक्स करून घट्ट होईपर्यंत थोडे आता पाच मिनटं शिजवून घेणार आहे. लगेच असं हलवून घ्यायचं, नाहीतर पिठाची गाठ होऊ शकते. फुल गॅसवर आता शिजवून घ्यायचं. बघू शकता लगेच आपल्या सूपला असं घट्टपणा आलेला आहे. थोडं अजून मी पाच मिनटं उकळून घेणार आहे. बघू शकता कॉर्नफ्लॉवर टाकलं की आपलं सूप लगेच असं घट्ट झालेलं आहे. तर आता पिण्यासाठी तयार आहे आपलं सूप. तर बघू शकता सूप आपलं छान झालेलं आहे, असं भरपूर भाज्या वगैरे घातलेल्या आहेत. तर पिण्यासाठी तयार आहे. थंडगार मोसममध्ये गरमागरम सूप रेस्टॉरंटसारखं भरपूर भाज्या वगैरे टाकून करायचं. आणि मी तर चार ते पाच लोकांसाठी केले, तुम्ही भाज्या आणि पाणी कमी जास्त करू शकता. तर बघू शकता सर्दी वगैरे झाली तर असं सूप करून पिलं तर छान लागतं आणि सर्दीला पण फरक पडतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.